नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर शेतकरी मित्रांनो आज दिनांक आहे सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील कांद्याचे लाईव्ह बाजारभाव त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा चला तर शेतकरी मित्रांनो मग वेळ वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे शेतकरी मित्रांनो आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे लासलगाव फाड हवं काही तीन हजार पंधरा क्विंटल जास्तीत जास्त दर आहे एक, एक हजार तीनशे पन्नास कमीत कमी दर आहे तीनशे तर सर्वसाधारण दर आहे एक हजार पन्नास पुढील बाजार बाजारसमती आहे लासलगाव आवक आहे नऊ हजार सहाशे सोळा क्विंटल जास्तीत जास्त दर आहे एक हजार आठशे बारा कमीत कमी दर आहे चारशे तर सर्वसाधारण दर आहे एक हजार एकशे ऐंशी पुढील बाजार समिती आहे कोपरगाव अवक आहे दोन हजार तीनशे अडुसष्ट क्विंटल जास्तीत जास्त दर आहे एक हजार सहाशे कमीत कमी दर आहे पाचशे तर सर्वसाधारण दर आहे एक हजार शंभर पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत अवक आहे नऊ हजार क्विंटल जास्तीत जास्त दर आहे दोन हजार तीनशे एक कमीत कमी दर आहे तीनशे तर सर्वसाधारण दर आहे एक हजार शंभर पुढील बाजार समिती आहे पारनेर आहे चौदा हजार सातशे शहाण्णव क्विंटल जास्तीत जास्त दर आहे दोन हजार चारशे कमीत कमी दर आहे दोनशे तर सर्वसाधारण दर आहे एक हजार दोनशे पंच्याहत्तर पुढील बाजार समिती आहे देवळा अवका आहे चार हजार तीनशे साठ क्विंटल जास्तीत जास्त दर आहे एक हजार पाचशे साठ कमीत कमी दर आहे दोनशे पंचवीस तर सर्वसाधारण दर आहे एक हजार पंचवीस पुढील बाजार समिती आहे नागपूर व काय दोन हजार क्विंटल जास्तीत जास्त दर आहे दोन हजार कमीत कमी दर आहे एक हजार तर सर्वसाधारण दर आहे एक हजार नऊशे शेतकरी मित्रांनो तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व अशीच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा धन्यवाद